श्री swamisamrth. श्री भगवान शंकराची सेवा जे आपण रुद्राध्याय पठण करतो ह्याचं संपूर्ण महती काय असते हे आपल्याला वाचल्याशिवाय कळत नाही आणि वाचूनही कधीकधी लक्षात येत नाही. तर त्यासाठी आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. मोजक्या शब्दात पण अत्यंत लाभदायक महती आहे आणि हे वाचल्यानंतर आपल्या सेवेची काय फलश्रुती मिळते हेही तुम्हाला जाणवेल. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamrth. तुम्हा सर्वांना श्री swamisamrth. आलेला श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वामीमय स्वागत करत आहे. मेन मुद्द्यावर येऊया आता. श्री भगवान शंकराची सेवाच म्हणजे रुद्रपठण. स्त्री पुरुष या उभयंतांना करता येते. देवाऱ्यात शंकराचे पिंड नाग व नंदीविरहित असावी. या सेवेत श्री भगवान शंकराचे पिंडीवर अभिषेक ही महत्त्वाची उपासना आहे. तांब्याच्या तामणात उत्तरेकडे तोंड करून पिंड ठेवावी. त्यावर अभिषेक पात्र ठेवून जलाभिषेक करावा. हा अभिषेक केवळ सोमवारीच न करता संपूर्ण श्रावण मासमध्येच करावा. अभिषेक करताना घरच्या घरी श्री गणपती अथर्वशीर्ष, श्री सूक्त, रामरक्षा स्तोत्रातील पहिले 10 श्लोक, रुद्रसूक्त, शिवमहिमा स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र, कालभैरव अष्टकम अशा सेवा कराव्यात. याविषयी अधिक माहिती हवी असल्यास तुम्हाला कमेंटद्वारे तुम्ही विचारा, निश्चितच निवारण केले जाईल. सेवा पूर्ण झाल्यावर अभिषेकचे तीर्थ घरातील सर्वांनी प्यावे. ही सेवा आपण वैयक्तिक सेवा म्हणून सकाळी, दुपारी किंवा वेळ न मिळाल्यास रात्री 12च्या आत कधीही करू शकतो. नित्यसेवा म्हणून सोमवारी तरीही उपासना करावी. शक्यतो तुम्ही संपूर्ण महिन्यात जर ही सेवा केली तर ह्याची फलश्रुती कशा स्वरूपात मिळून जाणार आहे तेही तुम्हाला सांगते. तुमच्या घरात व्यसनी माणसांना जर हे तीर्थ दिले रोजच्या रोज सेवा करण्याने तर त्याची व्यसनमुक्ती होते. अगदी एका महिन्याच्या आत तो पूर्ण निर्व्यसनी होतो. रुद्र सर्व ग्रहांचा अधिपती आहे, म्हणून ही सेवा केल्याने कुंडलीतील कोणतेही दोष असो पूर्ण नष्ट होतात. यासाठी सर्वात जास्त प्रत्येक घरात असतो तो म्हणजे पितृदोष. आपण बघा प्रचंड पितृदोषाने त्रसलेला असतो. ह्यासाठी मग शांती कर, काशीला जाऊन, पंढरपुरात जाऊन बऱ्याच ठिकाणच्या सेवा करत असतो, तरीही पित्राचा दोष काही कमी होत नाही आहे. बरेच आपण ब्राह्मणांना दान करून, घरी बोलवून, शांती करून अदरवाईज तुम्ही नरसोबाच्या वाडीला किंवा तुमच्या नजदीक कुठे केंद्र चांगले असले तर तिथे जाऊन तुम्ही हजारो रुपये खर्च करून शांती करता, तरीही पितरांचा दोष नाहीसा होत नाही. ह्यासाठी पितृदोषासाठी तुम्ही महिनाभर जर रोज ह्या पद्धतीने अभिषेक घातला तर तुमच्या घरातील पितृदोष 100% नष्ट होतो. पितरांचा शुभ आशीर्वादच मिळतो. भगवान शंकर हे भारताचे कुलदैवत आहे व खंडोबा रुद्राचा अवतार आहे. ते महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. ही सेवा केल्याने कुलदेवतेचा कोप होत नाही. दोष बरेच प्रकारे घरात लागलेले असतात तेही दूर होतात. वास्तुदोष असेल तोही बंद होतो. बघा, वास्तुदोष आपण नवीन बंगला बांधला आणि आपल्याला वास्तुशास्त्रानुसार सांगितलं की हा दरवाजा चुकीचा आहे, हे किचन चुकीचं आहे, हे ठिकाण चुकीचं आहे, तर आपण परत ते 2-3 लाख रुपये घालून तोडफोड करण्याच्या परिस्थितीचे नसतो. आधीच आपण कर्ज काढून हे घर बांधलेलं असतो. मग हे न करता ह्या गोष्टी वाचवण्यासाठी जर तुम्ही महिनाभर हे नित्यनेमाने अभिषेक करत राहिला तर ह्या गोष्टीपासून सुद्धा अलिप्त राहाल. बाहेर बाधा, संबंध बाधा, दुर्धर आजार यासारखे बरे होतात. निरोगी माणसाने नेहमी तीर्थ घेतल्याने तो आयुष्यभर निरोगी तर राहतोच. परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात, अभिषेकाचे तीर्थ म्हणजेच आपल्या निरोगी माणसांसाठी टॉनिकच आहे. मनोवंचित संतती प्राप्ती होते. आपल्याला जर घरात बघा काही मुलीच होत आलेत, मग बरेच ठिकाणी तुम्ही जाता, मुलं होण्यासाठी औषध घेता, अगदी डॉक्टरी उपचार करता, प्रचंड त्या म्हणजे एका स्त्रीचा हाल खूप डॉक्टर करतात, तिथेही नाविलाज असतो, पण पुत्र प्राप्त होत नाही. ह्यासाठी सुद्धा ही सेवा केली जाते. त्या घरात संतान प्राप्ती होते. बऱ्याच जणांना याचा गुण आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही दर सोमवारी न करता संपूर्ण महिनाभर श्रावण मासात ही सेवा केली तर ही संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. सेवेविषयी काही तुमचे प्रश्न असतील ते निश्चित विचारा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. झालेली आणि सांगितलेली सेवा swamisamrth महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamrth. पुन्हा एकदा श्रावण महिन्याच्या तुम्हाला खूप लक्ष लक्ष शुभेच्छा.